नमस्कार भावांनो बहिणींनो, आता आपला घेतला तो नळ त्यो तुटला होता तो नीट करून घेतलाय. तर आता घरातले काम आहेत मला. ही आमची छकूबाई बसली आता. स्वयंपाक काय झाला नाही अजून, आता स्वयंपाक पाणी करायचा आहे. आणि लय कामं होते, दळायला गेले आणि मग तो नळ नीट करायला पण टाईम म्हणजे सगळा पाईपच तुटला होता. त्याच्यामुळं काल म्हणे काल येतो आज येतो काल येतो आज येतो सुरू होतं त्या. मग ते पाईप हे ते आणलं सगळं, कालच तयारी करून ठेवली होती आणि सगळे कामं राहून गेले ते. म्हणजे मेन पाईप तुटला होता आणि मग आता नीट करणं सुरू म्हणल्यावर घरात मग कामं कसे करणार, त्याच्यामुळं मग घरातले कामं राहिले होते, लय कामं होते. मग कपडे गिपडे धुतले, बिलांकेट धुतले, दळून आले, सगळे कामं केले घरातले. आता स्वयंपाक पाणी करायचं आहे आता. तर म्हणलं आता सगळे कामं करून घ्यावं. भांडे घासले होते, लगेच ते नीट करणारे लोक आले तर मग राहूनच गेलं. आता कपडे धुतले तर अर्धे अर्धे म्हणजे सगळे धुतले तर आता आता काय नाही, आपले कपडे झाले तर आता स्वयंपाक करायचा. न दळायला गेले त्याच्यामुळं लय उशीर झाला. ही आमची छकूबाई. मग मी दळायला गेले तर झाला उशीर. मला म्हणलं आता चला बापा दळून आणायचं होतं, तरी पण मग ते नीट करणारे आले तर छकूनच चहा पाणी केला होता. याचे पप्पा होते घरी तवा, मग तिने चहा पाणी केला आणि चहा पाणी झा तिनंच केलता. मग मी तिथून आले, ते लोक गेले तवा मग घरातले कामं गिमं आवरले, भांडे घासेलच होते पहिले, घरं गिरं पुसले, सगळी मातुडी म्हणजे गाळ गाळ वाटू लागला. मग सगळे कामं गिमं केले लगे आता. आणि आता बाथरूम लावून घेते मी आंघोळीचं. मग घरातले कामं लय होते आज लगे. ते पाईप तुटला मेन, मग त्याच्यामुळं मग ते खालच्या लोकांच्या बोर्डावर पाणी पडू लागलं. मग ते पण म्हणायचे घडी घडी. मग ते आता घेतलाय, आता दुरुस्त करून ते पाईप लावला मस्त. आणि आता मी म्हणलं चला आपण घेऊ हेडो काढून आणि हेडो टाका म्हणलं, त्याच्यानंतर स्वयंपाक पाणी करा. आता पहा मला काम करू करू किती घाम आलाय. म्हणलं चला आता क म्हणलं आपण आता हेडो काढायचा आणि सगळे का मग म्हणलं आता हेडो टाकला मग टेन्शन राहत नाही म्हणलं. त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक पाणी करते, थोडंसं पीठ भिजवते आणि भेंडीची भाजी बनवते. आणि हरसू भैया म्हणतोय मला डाळ भात बनव. आता तरी पण बारा वाजलेतच मला हेडो काढायला. मग आता घरात दुसरं कोणी असलं ते पण हेडो आपल्याला काढू वाटत नाही, चांगलं नाही वाटत. आणि मग ते नीट करणारे लोक होते त्याच्यामुळं मग मी हेडोच नाही काढला, म्हणलं चांगलं नाही वाटत म्हणलं. जेव्हा मग ते गेले सगळे तेव्हा आता आपले कामं झालेत सगळे. मग त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे बापा आता तर सगळे कामं गिमं आवरा म्हणलं. आणि मग त्याच्यानंतर आपण आरामानं हेडो काढा. आणि कपडे धुतले, सगळे कामं केले. आता काय एवढे कामं राहिले नाही आता घरातले. आता स्वयंपाक करायचा आहे. आता मी घेते स्वयंपाक पाणी करून. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि भावांनो बहिणींनो आपल्या चॅनलला सपोर्ट करायचा.
हेडो पहा जा, लय मेहनत करावं लागती भावांनो बहिणींनो हेडो काढायला. पहा बरं मी स्वयंपाक राहू द्याला, आता स्वयंपाक पाणी राहू द्याला ना आधी हेडो काढायला लागले. म्हणलं चला आता त्याच्यानं मग ते नळ सगळा आपला पाईप तुटला, मग त्याच्यामुळं मग माझ्या घरातले कामं सगळे राहून गेलते आणि लय कामं होते घरातले मग त्याच्यामुळं. आणि आभाळ आले त्याच्यामुळं अंधार अंधार यायला लागलाय, दोन लाईट चालू आहेत तरी पण म्हणलं चला पण आता आपल्याला हेडो काढणंच आहे. आणि आता मी पीठ गीठ भिजवते, थोडी भेंडीची भाजी बनवते आणि भैयासाठी बनवते डाळ भात. आधी हरसूच्या पप्पाचं जेवण बनवते आणि त्याच्यानंतर मग आमचं बनवते. अजून काय घरातले कामं झाले नाही, त्या नळाचं तुम्हाला तर सांगेलच, हे आज लय कामं राहिले होते. आता स्वयंपाक पाणी करायचं आहे आता. आणि मधातच हेडो बंद करावा लागला, हरसूच्या पप्पाचा फोन आलता त्याच्यामुळं म्हणे झालाय का नाही नीट, तर मग त्याच्यामुळं मग याच्या पप्पाचा फोन आला तर मधातच हेडो बंद केला ना. आधी म्हणलं चला मधात हेडो, पण मग याच्या पप्पाचा तेवढ्यात फोन आला तर पीठगीट भिजून ठेवलंय. भेंडी कापायची आता तर कापून घ्यावा लागन. मग म्हणलं चला आता फोन आलाय तर आपण हेडो काढायचं ठेवूनच द्यावं म्हणलं. मग याच्या पप्पाला बोलले आणि लगेच पीठगीट भिजून ठेवलंय, थोडं पीठ मुरू द्यावा म्हणलं आणि पोळ्या करून घ्यावा. आता बनवते भेंडीची भाजी. आता गडबडीनं जी लवकर होईन ती भाजी बनवते. आणि ते असं पण ते घरातल्या कामाला पण लय उशीर झालता, ते पाईप नीट करणं चालू होता. मग घरात गर्दा गर्दा मग काम कसं करणार, त्याच्यामुळं मग कामं राहून गेले. येणी पण घालणं नाही झाली, जसे केस धुतलेत तर केस बांधलेत तर सकाळचं दिलं आता त्याला नाश्ता पाणी बनवून ते गेले आता कामाला. आणि आता स्वयंपाक पाणी असे हेडो काढावं लागन, स्वयंपाक हे करतानाच हेडो काढणं लागा जाते, म्हणजे एवढे जड पण जात नाही काढायला. आणि मग असं करा जाईन मी आता काही भाज्या बनवताना काही पोळ्या बिळ्या आता बनवताना असं द्या जाईन मी फोन ठेवून आणि लगेच हेडो काढा जाईन. म्हणजे कसं सकाळची लय कामाची घाई राहते. मग आज तर लगे लयच दिवस बोर गेला, म्हणजे दळायला गेले ते शिल्लकचे कामं दळायचे, एक तर हे पाईप तुटेल ते शिल्लकचे कामं ते नीट करणं चालू होतं. तर बारा वाजले लगे ते नीट करता करता ते एवढा टाईम झालाय. आणि आता म्हणलं चला आपण लगे आता गडबडीनं बनवून घेते स्वयंपाक. अशी याचे पप्पा दोन वाजता येतात, पण लेकरायला भुका लागतात ना, त्याच्यामुळं आता भेंडी बनवते. भैयाचं चाललंय डाळ भात बनवून हे बनवून ते बनव, तर आता एकच भाजी बनवणार आहे मी, काही दोन तीन भाज्या बनवणार नाही. जेवढं लवकर होईन तेवढं ब बनवणार आहे. आता थोडंसं पीठ भिजवलंय तर ते मुरू द्या म्हणलं. आणि आता लगेच तयारी करते भाजी बनवायची. तर भेंडीचीच भाजी बनवणार आहे, बाकी काय नाही, एकच भाजी बनवणार आहे आज. आता संध्याकाळी देईन त्याला डाळ भात हे बनवून. नाही संध्याकाळी तर त्याला आता पाहू त्याचं काही ना काही लेकराचे नाटकेच असते, म्हणतो डोसा बनवायचा ते बनवणार दोघं भाऊ डोसा. तर मग मी काही पण थोडीशी भाजी बनवते आता ना. आता घेते एवढं आवरून. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या.